नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. कपडे धुण्यासाठी गेलेल्या मायलेकीचा नाल्यात बुडून मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील बोथली येथील दुर्दैवी घटना. सकाळचे कामे आटोपून कपडे धुण्यासाठी नाल्यावर गेलेल्या मायलेकीच्या नाल्यातील खोल पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील बोथली नवीन येथे घडली. सुषमा उर्फ विद्या विजय मेसराम वय पंचेचाळीस वर्ष आईचे, तर दिव्या विजय मेसराम वय सोळा वर्ष असे मृतक मुलीचे नाव आहे. गावात शेजारून हाकेच्या अंतरावर बोथली ते बारवा नाला वाहत आहे. उन्हाळी धानाची फसल लागवड असल्यामुळे नाल्याला भरपूर पाणी असते, म्हणून गावातील महिला या ठिकाणी रोजच कपडे धुण्यासाठी जात असतात. याच नाल्यावर वनराई बंधारा असल्यामुळे पुढे जास्त पाणी असते. कपडे धुताना दिव्याच्या हातून टॉवेल निसटले, ते घेण्यासाठी मुलगी पाच मीटर पुढे धावली, त्यातच ती पाण्यात बुडाली. मुलगी गेली म्हणून आईसुद्धा धावली, पण खोल पाणी असल्याने ती सुद्धा खोल पाण्यात बुडाली. दोन्ही माई लेकी बुडताना बघून त्यांच्यासोबत धुनी धुत असलेल्या दोन्ही महिलांनी घटनेची माहिती तात्काळ गावात येऊन सांगितली. सदर घटनेची माहिती दिघोरी पोलिसांना मिळताच ठाणेदार धंदर व इतर पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही शव पाण्यातून बाहेर काढले. मात्र तोपर्यंत मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दिघोरी पोलिसांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी लाखांदूरला पाठवले असून पुढील तपास दिघोरी पोलीस करीत आहेत. बोथली गावातील मायलेकीचा मृत्यू एकाच वेळी झाल्याने गावात शोककळा पसरली आहे.